नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. उपमुख्यमंत्री ajit pawar हे मुख्यमंत्री होतील का? तुम्ही म्हणाल हा काय प्रश्न घेऊन बसलाय, आत्ताची परिस्थिती तशी नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणून आहेत. बरं, दुसरीकडे आत्ता देशामधली स्थिती वेगळी आहे, भारत पाकिस्तान युद्धाच्या सगळ्या हालचाली सुरू आहेत आणि मध्येच हे मुख्यमंत्री आणि ते सुद्धा ajit pawar मुख्यमंत्री होतील का हा प्रश्न काय आला? बरोबर आहे तुमचं, पण अजित पवारांच्याच एका विधानामुळे माझं लक्ष त्याकडे वेधलं गेलं. ajit pawar आता नुकतंच असं म्हणालेत की मला मुख्यमंत्री व्हायला आवडेल आणि भविष्यात तशी संधी मिळाली तर मी नक्की त्याचा विचार करेन, हे त्यांचं विधान. आता या विधानापाठोपाठ मला दुसरं विधान आठवलं, ते म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं विधान आठवलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी किमान माझ्या आठवणीत दोन ते तीन वेळेला हे विधान केलेलं आहे की सर्वाधिक काळ उपमुख्यमंत्री म्हणून ajit pawar अजितदादा राहिलेत, त्याचं मला खूपच अप्रूप वाटतं आणि भविष्यामध्ये त्यांना जर का कधी मुख्यमंत्री होण्याची संधी मिळाली तर माझ्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी आहेत. हे दुसरं विधान मुख्यमंत्र्यांचं. आता एक तिसरं विधानाकडे मी तुमचं लक्ष वेधतो आणि तेच विधान केलंय ते म्हणजे देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी. जेव्हा ajit pawar Rashtrawadi घेऊन महायुतीमध्ये सामील झाली तेव्हा एका कार्यक्रमामध्ये अजितदादा होते, अमित शहा होते आणि त्यावेळेला एक सत्कार करताना माझ्या मते अमित शहा असं म्हणाले अजितदादांना की तुम्ही आज आमच्यामध्ये आलात तो आनंदच आहे, पण खरं अजितदादा तुम्ही यापूर्वीच आमच्या या पार्टीमध्ये यायला पाहिजे होतं, म्हणजे महाविकास आघाडीमध्ये जाण्याच्या आधी याऐवजी तुम्ही आमच्याकडे यायला पाहिजे होतं. हे तिसरं विधान मला या निमित्ताने आठवलं. मंडळी, कसं आहे ना की ही जे नेते मंडळी जे आहेत हे जे विधानं करतात ही विधानं ते सहज करत नाहीत. त्यांच्या या विधानांच्या मागे एकतर आधीचा काही संदर्भ असतो, नाहीतर पुढचा काहीतरी संदर्भ किंवा संकेत ते आपल्याला देऊन जातात. आणि म्हणूनच या सगळ्या घडामोडींकडे, या विधानांकडे माझं लक्ष वेधलं गेलं आणि मग मनामध्ये हा असा प्रश्न आला की अजितदादा मुख्यमंत्री होऊ शकतात का महाराष्ट्राचे? आणि हेच मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्हाला सुद्धा काय वाटतंय ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, आता कट टू आपण कुठे जाऊयात तर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीकडे जाऊयात. दोन हजार चोवीस मधली निवडणूक ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वामध्ये लढली गेली.
आणि महायुतीला काय प्रतिसाद मिळाला किंवा किती भरघोस मतांनी mahayuti निवडून आली हे आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आता या सगळ्या महायुतीच्या यशामध्ये एका संघाचा खूप मोठा पाठिंबा आहे, तो म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा खूप मोठा वाटा या यशा महायुतीच्या यशाच्या मागे आहे. म्हणजे तुम्हाला आठवत असेल त्या काळामध्ये संघ प्रचारामध्ये उतरला होता. संघाचे स्वयंसेवक हे शहरा शहरांमध्ये, सोसायट्या सोसायट्यांमध्ये जाऊन प्रबोधन करत होते. त्यामुळे जे यश महायुतीला मिळालं दोन हजार चोवीसला त्याच्यामध्ये संघाचाही खूप मोठा वाटा आहे. आता दोन हजार चोवीस मध्ये एवढं यश मिळाल्यानंतर मुख्यमंत्री कोण होणार? अर्थात सगळ्यांना वाटत होतं की अडीच वर्ष एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केलंय, त्यांच्या कार्यकाळात त्यांनी खूप चांगलं काम केलंय, कदाचित एकनाथ शिंदेंनाच पुन्हा संधी दिली जाईल असा एक प्रवाह होता. दुसरं असं होतं की एकीकडे भाजपनी स्वबळावर एकशे चौतीस जागा निवडून आणल्या होत्या आणि याचा शिलेदार म्हणूयात किंवा याचं श्रेय म्हणूयात हे अर्थात देवेंद्र फडणवीसांकडे जातं. बरं, एखाद्या पक्षाच्या जेव्हा एवढ्या संख्येने जास्त जागा येतात तेव्हा त्यांचा मुख्यमंत्री होणार हे स्वाभाविक होतं. याच दरम्यान आणि ते सुद्धा देवेंद्र फडणवीसांनाच करणं हेही स्वाभाविक होतं, कारण एकशे चौतीस जागा आणण्याचं श्रेय हे अर्थातच देवेंद्र फडणवीसांकडे जातं. त्या दरम्यान दिल्लीमध्ये सुद्धा प्रचंड खल झाले की एकनाथ शिंदेंनाच मुख्यमंत्री करावं पुन्हा की देवेंद्र फडणवीसांना करावं. अमित शहांचा कल एकनाथ शिंदेंना करण्यामध्ये होता, कारण एकनाथ शिंदेंनी अडीच वर्षाच्या काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम केलं, लोकांमध्ये जाऊन काम केलं, लोकांच्या मनामध्ये एकनाथ शिंदेंची एक कॉमन मॅन अशी एक प्रतिमा तयार झाली, लोकांना एकनाथ शिंदेंचं कामही आवडू लागलं. म्हणून एक प्रवाह दिल्लीमध्ये असा राहिला की एकनाथ शिंदेंच्या गळ्यामध्ये मुख्यमंत्री पदाची माळ टाकावी. पण एक दुसरंही असं होतं की आज जेव्हा भाजपनी महाराष्ट्रामध्ये स्वबळावर एकशे चौतीस जागा आणल्यात तेव्हा हा हक्क हा देवेंद्र फडणवीसांकडे जातो. या सगळ्या दोन मतप्रवाहांमध्ये उडी घेतली ती पुन्हा संघानी, आणि संघानी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाचा दबाव नरेंद्र मोदी आणि अमित शहांवर टाकला. याचं कारण असं आहे, कारण दोन हजार पंचवीस मध्ये संघ आपली शंभर वर्ष संघटनेची पूर्ण करतोय. माझ्या मते सप्टेंबर तारीख आता माझ्या लक्षात नाही, कदाचित सत्तावीस सप्टेंबर असावी ती. सप्टेंबर महिन्यामध्ये संघाला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत आणि ही खरंच खूप कौतुकाची गोष्ट आहे आणि खूप वेगळी गोष्ट आहे की एखाद्या संघटनेला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत त्यांच्या कार्यकाळाला.
ही शंभर वर्ष पूर्ण होत असताना संघाची अशी डिमांड राहिली, मागणी राहिली की या वेळेला मुख्यमंत्री जो असेल तो भाजपचाच असला पाहिजे, त्यातून तो देवेंद्र फडणवीसच असला पाहिजे. हा दबाव होता, कारण देवेंद्र फडणवीस हे संघातनं तयार झालेलं एक रसायन आहे आणि म्हणून देवेंद्र फडणवीसांच्या नावाला संघाचा पूर्ण पाठिंबा होता आणि तो दबाव मोदींवर आणि शहांवर होता. त्यानुसार देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले. ठीक आहे, आता हा एक सगळा मी भाग तुम्हाला सांगितला. आता महायुतीचं सरकार चालू आहे, कुरबुऱ्याही चालू आहेत, मधनं मधनं संतापाची त्यांच्यामध्ये लाट येते, शिवसेना नाराज होते, एकनाथ शिंदे तर सातत्याने नाराज राहिले, अगदी मुख्यमंत्री पदाला घेऊन ते पुढचे दोन ते तीन महिने नाराज राहिले. आजही काही गोष्टींमुळे ते सातत्याने नाराज होतात. इवन सरकारमधली शिवसेना सुद्धा सातत्याने त्यांचे मंत्री सुद्धा नाराज असल्याचं सध्याचं चित्र आपण बघतो आहोत. त्यामुळे महायुतीचं पुढे जाऊन काय होणार आहे तो नंतरचा विषय आहे, ते आपण बोललेलो पण आहोत, सतत आपण बोलतोय, काहीतरी घडणार आहे हे आपल्याला जाणवत आहे, पण तो विषय आत्ता नाही आहे. आता गंमत अशी आहे, मग तुम्ही म्हणाल की आता तर सरकार चालू आहे, त्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस अत्यंत चांगला कारभार करतायत, आज अत्यंत वेगाने निर्णय घेतले जात आहेत, महाराष्ट्राकडे गुंतवणूक आणली जातीये, असं सगळं चित्र असताना मग मुख्यमंत्री बदलाचा विषय येतोच कुठे, त्यामुळे अजितदादांचा विषय विषय येतोच कुठे? अगदी बरोबर आहे. मी असं म्हणत नाही की मुख्यमंत्री बदलले जातील वगैरे, पण काही संकेत काय सांगतात ते मी तुम्हाला सांगतो. देवेंद्र फडणवीसांचं काम उत्तम चालू आहे, चालू आहे, पण जेव्हा संघाच्या संघाला शंभरीचा जो कार्यक्रम आहे, संघाचं जे उद्दिष्ट आहे ते जेव्हा पूर्ण होईल, मी आता लगेच म्हणत नाही, वर्ष दीड वर्ष हा कालावधी याला एक्सपेक्ट करतो, त्याच्यानंतर मग पुढच्या घडामोडींना कदाचित वेग येईल. तो वेग असा असेल, हे बघा, काहीही झालं तरी देवेंद्र फडणवीसांसारखं अत्यंत हुशार, ज्याला म्हणतो अभ्यासू, मुत्सद्दी असं नेतृत्व आज दिल्लीमध्ये सुद्धा पाहिजे. दिल्लीला सुद्धा अशा व्यक्तिमत्वाची गरज आहे आणि त्यामुळे दिल्ली सुद्धा देवेंद्र फडणवीसांना अत्यंत ताकदीचं खातं देऊन त्यांना दिल्लीमध्ये सुद्धा बोलवण्याची शक्यता आहे. आता तुम्ही म्हणाल पण आत्ताच बावनकुळे म्हणाले की दोन हजार पस्तीस पर्यंत देवेंद्र फडणवीस काही हलणार नाहीत, हे बावनकुळेंचं मत झालं. परंतु दिल्लीमध्ये काही गोष्टींचे कॅल्क्युलेशन्स मांडलेली असतात, ती मांडली जात असतात, ती सातत्याने मांडली जातात. त्यामध्ये हे नक्की आहे की देवेंद्र फडणवीस त्यांनी पाच वर्ष मुख्यमंत्री म्हणून राज्याचा कारभार केलाय, आता ते करता आहेत, मध्ये बहात्तर तास ते मुख्यमंत्री राहिलेले आहेत.
हे सगळं असताना हे नेतृत्व किंवा हे व्यक्तिमत्व हे केंद्रामध्ये पाहिजे, चांगले खातं त्यांना दिलं जाईल आणि पुन्हा देवेंद्र फडणवीस हे पुढे पंतप्रधान शर्यतीतलं एक नाव आहे हेही आपल्याला विसरता कामा नाही. आता ही स्थिती सगळी एकीकडे असताना हे कधी होईल, मी पुन्हा एकदा सांगतो, हे काही लगेच आत्ताचं मी म्हणत नाही, सहा महिन्यात होईल, वर्षभरात होईल, वर्ष दीड वर्ष या गोष्टीला जाऊ शकतं. या सगळ्यानंतर जर असं काही घडलं तर मग पुढचं नाव काय, तर आपसुकच आपल्याला सगळ्यांना वाटतं की ते एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री होऊ शकतात आणि तसं कदाचित मधून मधून एकनाथ शिंदेंनाही वाटत असावं. पण सध्या एकनाथ शिंदेंच्या मनामध्ये असणारा हा भ्रम दूर झालाय की काय असं मला जाणवतं आणि असं मला वाटतं. कारण सध्या एकनाथ शिंदेंची नाराजी किंवा एकनाथ शिंदेंचं गप्प राहणं किंवा एकनाथ शिंदेंचं महायुतीमध्ये तितकं मिसळणं हे आपल्याला असं दाखवून देतो की कुठेतरी त्यांना या गोष्टींची जाणीव झाली असावी करून किंवा ती करून दिलेली असावी की एकनाथ शिंदेजी पुढच्या काळात जरी अशी काही परिस्थिती उद्भवली तरी तुम्ही मुख्यमंत्री होणार नाही. एक लक्षात घ्या, एकनाथ एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांच्यामध्ये खूप चांगलं वातावरण आहे. दोघं एकमेकांना वेळ देतात, दोघं एकमेकांशी बोलतायत, एकनाथ शिंदेच्या अडचणी ते ऐकून घेतात. पण मी तुम्हाला अगदी ठामपणाने सांगतो, हे बघा, अशा भेटीगाठी झाल्या किंवा अशा भेटींना वेळ दिला म्हणजेच काही ते पारडं त्या बाजूनीच झुकलेलं आहे असं म्हणून चालत नाही. राजकारणामध्ये आत्ताचा क्षण आज काय आहे याच्यावर राजकारण चाललेलं असतं, त्यामुळे भविष्यामध्ये ते तसंच राहणार आहे असं नाही. आणि असं काही आपल्याला सूत्रांकडनं जे कळलंय की अमित शहांनी एकनाथ शिंदेंना स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं आहे की अशी स्थिती निर्माण झाली तर तुम्हाला आम्ही मुख्यमंत्री करूच असं अजिबात नाही. मग समजा देवेंद्र फडणवीसांना केंद्रात पाठवलं गेलं आणि एकनाथ शिंदेंना जर करायचं नसेल तर मग तिसरं नाव कुठलं आहे, तर अर्थातच ajit pawar. Ajit pawar मुळामध्ये अत्यंत मुत्सद्दी राजकारणी आहेत. शरद पवारांच्या तालमीत त्यांनी राजकारणाचे धडे गिरवलेले आहेत. भाजपला जे हवं होतं ते अजितदादांनी करून दाखवलेलं आहे. म्हणजे शरद पवारांचा राजकारणाला ब्रेक लावणं किंवा शरद पवारांचं राजकारण कमी करणं हे जे सगळं आहे हे राष्ट्रवादी फोडून आणि त्यानंतरच्या घेतलेल्या निर्णयावरून शरद पवारांचं राजकारणातलं महत्त्व कमी करण्याला अजितदादांनी खूप मोठं बळ दिलेलं आहे की जे भाजपला हवं होतं. आता या गोष्टी जेव्हा झालेल्या आहेत तेव्हा भाजपला देखील हा संदेश द्यावा लागेल, कारण भाजपवर सातत्याने आरोप होतो की काम झालं की भाजप त्या पक्षाला कचराकुंडीचा रस्ता दाखवतो किंवा फेकून देतो किंवा दूर करतो. पण भाजपला सुद्धा त्यांची एक जो चेहरा आहे की आम्ही या सगळ्यांना जेव्हा बरोबर घेऊन जातो तेव्हा आम्ही प्रत्येकाला न्याय देतो, हे भाजपला दाखवून द्यावंच लागणार आहे. आणि अशा वेळेला आता एक टर्म एकनाथ शिंदे झालेले आहेत, दुसरं आम्ही देवेंद्र फडणवीसांना सुद्धा मुख्यमंत्री केलं, आता त्यांची गरज दिल्लीमध्ये आहे त्यामुळे त्यांना आम्ही दिल्लीत नेतो आहोत. मग आता इकडे अजित पवारांचा आम्ही विचार का करू, तर अजित पवारांना आता मुख्यमंत्री पदाची संधी ही दिली जाणं हे त्यांच्या दृष्टीनं न्याय देण्यासारखं होईल आणि म्हणून कदाचित भाजप तशा दृष्टीनं विचार करू शकतो जर देवेंद्र फडणवीस दिल्लीमध्ये गेले तर. ही गोष्ट नजीकच्या काळामध्ये आत्ता लगेच घडणार नाही, पण दीड दोन वर्षाच्या कालावधीमध्ये अशी काही परिस्थिती येऊ शकते. जर तशी परिस्थिती आली तर अजितदादांच्या मुख्यमंत्री नावाचा विचार हा होऊ शकतो. आणि म्हणूनच तुम्ही आत्ता देखील अजितदादांचं जे चालू असलेलं राजकारण बघितलं, अजितदादांनी कधीही मी लोकांच्या मनातला मुख्यमंत्री किंवा मी भावी मुख्यमंत्री असं वक्तव्य आज तागायत अजितदादांनी कधीही केलेलं नाही, कारण अजितदादा खूप हुशार राजकारणी आहेत. त्यांच्या कार्यकर्त्यांनी बॅनर लावले असतील तर तो वेगळा विषय आहे, पण अजितदादांनी असं कधीच विधानं केली नाहीत. पण अजितदादा आता असं म्हणू लागलेत की होय, मला मुख्यमंत्री व्हायला आवडेल आणि भविष्यामध्ये तशी संधी मिळाली तर मी त्याचा नक्की विचार करीन. आणि म्हणून मला असं वाटलं की आगामी काळामध्ये महायुतीमध्ये ajit pawar यांना मुख्यमंत्री होण्याची संधी आहे. जर पर्सेंटेज वाईज काढायचं आपण ठरवलं, म्हणजे जर देवेंद्र फडणवीस केंद्रात गेले तर एकनाथ शिंदे का अजितदादा असा जर विचार केला तर सत्तर टक्के मी माझं मत आत्ताच सांगतो की सत्तर टक्के चान्सेस हे मुख्यमंत्री ajit pawar होण्याचे राहतील. त्यामुळेच मी आज हा विषय घेतला की ajit pawar मुख्यमंत्री होऊ शकतात का. तुम्हाला सुद्धा काय वाटतं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.